प्रेक्षकांनो, Tharal Tar Mag या मालिकेचा आजचाच म्हणजे 16 डिसेंबरचा भाग तुम्ही पाहत आहात. तर आजचा भाग हा खूपच इमोशनल झालेला असतो. प्रेक्षकांनो, आपण नेहमी ऐकत आलोय की आपण 100 चांगली कामं केली ना, पण एक चूक केली तर लोक आपली 100 चांगली कामं विसरून फक्त ती एक झालेली चूक लक्षात ठेवत असतात आणि आपल्याला तसंच जज करतात. तर त्याप्रमाणेच या मालिकेत सुद्धा तसंच दाखवलं आहे. सायलीने आतापर्यंत या घरातल्यांसाठी सर्व काही केलं, पण सगळे ते अगदी विसरून गेले आणि तिच्या झालेल्या फक्त एका चुकीमुळे तिला घराच्या बाहेर हाकलून देतात. तर चला जास्त वाट न बघता पाहूयात आजच्या भागाचा रिव्ह्यू. तर सुरुवातीला कुसुमताई ही मधुभाऊंना म्हणते, चूक फक्त आपल्या सायलीची नाहीये, अर्जुनची पण तेवढीच चूक आहे. मधुभाऊ म्हणतात दोघांचीही चूक, पण सगळेजण होरपळतायत. मग पूर्णाजी उठून अर्जुनकडे जातात आणि त्याला म्हणतात, वर बघ, नजर का चुकवतोयस? नजर वर करून बघितलं तर आईचे अश्रू दिसतील म्हणून, की बापाच्या डोळ्यातील शरम दिसेल म्हणून, की आजीच्या चेहऱ्यावरचं दुःख दिसेल म्हणून. ज्या घरात असे अश्रूंचे पाट वाहतात ना, ते घर असंच उद्ध्वस्त होतं. आणि तू आणि तुझ्या खोट्या बायकोने मिळून तेच केलंय अर्जुन. आणि पूर्ण आजी रडायला लागतात. नंतर त्या सायलीकडे जातात आणि तिला म्हणतात की तुला आठवत असेल की नसेल, पण मी तुझ्याकडून एक वचन घेतलं होतं की तू हे घर सोडून कधीच जायचं नाही. आणि सायलीला ते वचन आठवतं. ती म्हणते, हो पूर्णाजी, मला आठवतंय, मी खूप मनापासून दिलं होतं ते वचन. पूर्णाजी म्हणतात, मी त्या वचनामधून तुला मुक्त करते. अगं जिथं नाती नाहीत तिथं कसली आली वचनं, यापुढे तू तुझं आयुष्य जगायला मोकळे आहेस. सायली रडत म्हणते, पूर्णाजी, अहो ऐका ना पूर्णाजी, माझं आयुष्य ह्यांच्याशी बांधलं गेलंय. ती अर्जुनला म्हणते, अहो तुम्ही तरी बोला ना काहीतरी, सांगा ना सगळ्यांना, आपल्या सगळ्या माणसांना सांगा मी मंगळसूत्र घातले ते खोटं नाहीये. अग्निसमोर जी वचन मी तुम्हाला दिली होती ती खोटी नव्हती आणि माझी नाती ती तर नक्कीच खोटी नव्हती. तुम्ही सांगा ना सगळ्यांना, मला हवे ते सगळे. आणि तिला हे सर्व बोलता बोलता चक्कर येऊन ती खाली पडते. पण घरातले कुणीच या जवळ जात नाही. घरातले सगळेजण फक्त बघत उभे राहतात. मग विमल म्हणते, मी पाणी आणते, तुम्ही त्यांना रूममध्ये घेऊन जा. पण कल्पना म्हणते, थांब विमल, पाणी बिणी आणायची काही गरज नाहीये आणि वर खोलीत जायचा तर प्रश्नच येत नाहीये. अर्जुन सायलीला पाणी देतो आणि अर्जुन सायलीला म्हणतो, आता आपण काही बोलून फायदा नाही, आपण खोटे एक्सक्युजेस देतोय असंच यांना वाटेल. हे सगळेजण शांत झाली की मग सांगूयात त्यांना. सायली पण हो म्हणते. तोपर्यंत इकडे कल्पना म्हणते, या सगळ्या खोट्या वचनात एक 100 नंबरी खरं वचन आहे पूर्णाई, जे मी तुम्हाला दिले. जेव्हा तुम्ही सायलीचा रागराग करत होता ना, तेव्हा मी तिला पाठीशी घातलं होतं. ती किती खरी आहे हे मला तुम्हाला पटवून द्यायचं होतं, म्हणून तेव्हा मी तुम्हाला एक वचन दिलं होतं.
जर कधी सायलीने या घराचा विश्वासघात केला तर मी हिचा हात धरून तिला घराच्या बाहेर काढीन. हे ऐकल्यावरती सगळेजण शॉक होतात. मग कल्पना म्हणते, आता ती वेळ आलीये, सायली तुला घराबाहेर काढण्याची वेळ आलीये. मग कल्पना तिला धक्का देते आणि तिला म्हणते, चल निघ. आणि तिच्या हाताला धरून ती सायलीला घराबाहेर घेऊन जाते. ती सायलीला ढकलून देते. अर्जुन सायली जवळ जाऊन तिला धीर देतो आणि तिला उठवतो. सायली खूप रडत असते. मग अर्जुन म्हणतो, नाही मम्मा, सायली कुठेही जाणार नाही. हे तिचं घर आहे आणि ती इथेच राहणार. आणि जर ती हे घर सोडून जाणार असेल ना तर मीही या घरात राहणार नाही, कारण चूक फक्त सायलीची नाहीये मम्मा, चूक माझी देखील आहे. आणि तो सायलीचा हात पकडत म्हणतो, चला मिसेस सायली, ज्या घरात तुम्हाला जागा नाहीये ना त्या घरात मी सुद्धा राहणार नाही. पण सायली अर्जुनचा हात सोडवत म्हणते, तुम्ही कुठेही जाणार नाही आहात. मी फक्त माप ओलांडून आली होती या घरात, पण तुमचा तर जन्म झाला इथे, श्वास आहात तुम्ही या घराचा. आपण आधीच खूप मनस्ताप दिले या सर्वांना, असं माझ्यासोबत येऊन तुम्ही त्यांना आणखीन दुःख देणार आहात का? घराला गरज आहे तुमची आणि या गुन्ह्याची शिक्षा आपल्याला भोगावी लागणारच आहे. पण तुम्ही जर आता माझ्याबरोबर आलात ना तर देव या सर्वांसाठी खूप मोठी शिक्षा देईल आणि मी असं होऊ देणार नाही. पण अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला या घरातून जाऊ देणार नाही. आणि सायली म्हणते, मी तुम्हाला माझ्यासोबत येऊ देणार नाही, तुम्ही इथेच थांबायचं, या सर्वांसोबत राहायचं, पूर्ण आजी कल्पना आईंची काळजी घ्यायची. अर्जुन काही बोलणार तोपर्यंत सायली म्हणते, तुम्हाला शपथ आहे माझी, शपथ आहे. नंतर सायली सगळ्यांच्या समोर हात जोडून म्हणते, जर माझ्या भावना खऱ्या असतील, माझी नाती खरी असतील तर तुम्ही मला कधी ना कधी माफ कराल. मला मान्य आहे माझं चुकलंय, खूप मोठी चूक केली आहे मी, पण तुम्ही सगळे मला माफ कराल याची मी वाट पाहिन. आणि मग सायली, मधुभाऊ आणि सुमन तिथून निघून जातात. तर प्रेक्षकांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.